रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे rohini pingale swamikrupa ह्या चॅनलमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे शेवटचा श्रावणी सोमवार, त्यानिमित्त मी आज श्री शिवलीलामृत अध्याय अकरावा पठण करणार आहे. तर मराठी कथा मी सांगणार आहे. तर तुम्हाला आवडली कथा तर नक्की व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय टाईप करायला मात्र विसरू नका. तुम्ही जसे लाईव्ह याल तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय ही कमेंट लिहू शकता. तर आता जास्त वेळ न घालवता आपण अध्याय अकरावा सुरुवात करूया. श्री शिवलीलामृत अध्याय अकरावा. तर एक मिनिट फक्त आपण थांबूया. महानंदा आणि सुधर्म तसेच तारक यांची कथा आहे. महानंदेची वेगळी कथा आहे आणि सुधर्म व तारक यांची मिळून एक कथा आहे, ती मी आज पठण करणार आहे. तर तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो, सुखात जावो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. आज शेवटचा श्रावण सोमवार, त्यानिमित्ताने लाईव्ह आलेली आहे. तर आता आपण लवकरच अध्याय घेत आहोत. तर तुम्हाला काही सूचना असतील, बाकी व्हिडिओ कसे कोणते बनवायचे काय वगैरे काही सूचना असू देत तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता अध्याय झाल्यानंतर. <clears throat> चला सुरुवात करूया. श्री श्रीधर कवी विरचित सार्थ श्री शिवलीलामृत अध्याय अकरावा, महानंदा सुधर्म व तारक यांची कथा. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, सज्जन हो, जे लोक रुद्राक्ष धारण करतात त्यांची पुण्याई सांगताच येत नाही. ते त्रैलोक्यात धन्य होत. रुद्राक्षाचे पूजन हे शिवपूजनच होय. रुद्राक्षाचा महिमा अतिशय थोर आहे. मी तुम्हाला त्याविषयीचा एक इतिहास सांगतो, ऐका. भद्रसेन हा काश्मीर देशाचा राजा. त्याचा प्रधान स्वामीनिष्ठ व कर्तव्यदक्ष होता. ते दोघंही शिवभक्त होते. राजपुत्र सुधर्म व प्रधानपुत्र तारक हे दोघे समवयस्क व एकमेकांचे दृढ मित्र होते. ते जन्मापासूनच निस्सीम शिवभक्त होते. वस्त्र अलंकारांनी सजणे, नानाविध सुखांचा उपभोग घेणे या गोष्टी त्यांना आवडत नसत. ते अंगाला राख फासून रुद्राक्ष माळा घालून एकांतात शिवस्मरण करीत असत. त्यांना शिवपूजन, शिवलीलांचे श्रवण यात विलक्षण रुची होती. पाच वर्षाच्या त्या बालकाचे ते जगावेगळे आचरण पाहून राजा व प्रधान यांना मोठी चिंता उत्पन्न झाली. एकदा कुलगुरू पराशर ऋषींचे राजगृही आगमन झाले. भद्रसेनाने त्यांची पूजा केली, उत्तम आदरात तीर्थ केले, अनेक चर्चेच्या आणि चर्चेच्या ओघात ऋषींकडे आपली काळजी व्यक्त केली. त्यांनी दोन्ही कुमारांचे अवलोकन केले व म्हणाले, राजा, पूर्वी याच देशात नंदीग्रामी महानंदा नामक एक वेश्या राहत असे. ती अनुपम सौंदर्यवती व सर्व ऐश्वर्याने संपन्न होती. ती इच्छुकांना कामभोग देऊन तृप्त करायची. ती ज्या पुरुषाची सेवा करायची त्या कालावधीत तो आपला पतीच आहे असे समजून वागायची. ती परम शिवभक्त होती. शिवपूजन, शिवव्रताचरण, शिवकीर्तन, श्रवण या आदी गोष्टी अगदी आवडीने करायची. तिने एक कोंबडा व माकड पाळले होते. ती त्यांना भस्म लावून व रुद्राक्ष माळा घालून नृत्य करायला शिकवत असे. त्यांनी नृत्यशाळेत स्थापलेल्या शिवलिंगासमोर बांधून ठेवत असे. तेथे त्यांना कथा, कीर्तन व पुराण श्रवणाचाही लाभ होत असत. अशा प्रकारे तिच्या संगतीने त्या मुक्या जीवांनाही शिवभजन घडत होते. एकदा शंकरांनी भगवान शंकरांनी महानंदीची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते सौदागराच्या रूपात तिच्या घरी गेले. त्यांनी तिला एक दिव्य कंकण दिले. तिला आनंद झाला. तिने त्याला मी तीन दिवस फक्त तुमचीच आहे असे सांगितले. तेव्हा त्याने आपल्याकडील एक दिव्यलिंग तिच्या हाती दिले व म्हणाले, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे. हे नीट जपून ठेव. हे भंगले वा दग्ध झाले तर मी अग्निप्रवेश करेन. महानंदेने ते लिंग नृत्यशाळेत ठेवले. रात्रसमयी ते उभयता सहवासाचा आनंद घेऊन मंचकावर झोपी गेले. तेव्हा शिवाने निज मायेने त्या नृत्यशाळेस आग लावली. ती धडाधडा पेटली. त्या आगीत ते लिंग जळून भस्मसात झाले. महानंदेने धाव घेऊन कोंबडा व माकड यांची सुटका केली. ते वनात पळून गेले. शोकग्रस्त सौदागराने अग्निप्रवेश करून आपली जीवनयात्रा संपवली. महानंदेच्या नियमानुसार तो तीन दिवसांसाठी तिचा पती होता. तिने सती जाण्याचा निश्चय केला. तिने आपली सर्व संपदा दान केली. मग तिने हर हर शंकर असा नामघोष करून पेटत्या चितेत उडी घेतली. तेव्हा कैलासनाथाने अग्नीतून प्रगट होऊन तिला वरचेवर झेलली. त्याने तिला व तिच्या परिवारातील सर्वांना शिवलोकी अक्षय स्थान दिले. तिच्याकडील कोंबडा व माकड यांना तुझा पुत्र व प्रधानाचा पुत्र ह्यांच्या रूपाने उत्तम जन्म मिळाले आहेत. तो वृत्तांत ऐकून भद्रसेन थक्क झाला. त्याने राजपुत्र सुधर्माचे भविष्य पराशरांना विचारले. ते म्हणाले, त्याला बारा वर्षेच आयुष्य आहे. आजपासून सातव्या दिवशी त्याला मरण येईल. ते ऐकून राजा घाबरला. पराशरांनी त्याला धीर दिला व म्हणाले, तू सात दिवस शिवाला अभिषेक करून दोन रोज दहा हजार रुद्र आवर्तने कर. ते मंत्रोक्त जल दिव्य पल्लवांनी तुझ्या मुलांवर शिंपड म्हणजे हा मृत्यूयोग टळेल.
त्याप्रमाणे राजाने विप्रांना बोलावून रुद्र आवर्तन आरंभिले. सातव्या दिवशी मृत्यूघटका भरताच सुधर्माची शुद्ध हरपली. तेव्हा पराशरांनी रुद्रउदक शिंपडले. महाभयंकर अशा कालपुरुषाकडून शिवदूतांनी आपले प्राण कसे परत आणले ते भानावर येताच त्यांनी सांगितले. नारदांनीही त्यांच्या विधानाला पुष्टी दिली. राजाने मोठा आनंद उत्सव साजरा केला. नारदांचा आणि पराशरांचा सत्कार केला. मग राज्याची सर्व सूत्रे सुधर्म्याच्या हाती देऊन तो प्रधानासह तपश्चर्येस गेला. ते दोघे शिवलोकी गेले. येथेच श्री शिवलीलामृत अध्याय अकरावा समाप्त होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.